ठेवायचा तर ठेव, मला ठेवायचा. आई सुज्ञ होती, ती सीतेची आई होती, म्हणजे भक्तीची आई होती. भक्तीची आई किती सुज्ञ असेल. कोण आहे भक्तीची आई हो? काही माहिती म्हणजे आम्हाला भक्तीची आई माहित नाही. भक्ती चाललेली आहे आणि म्हणून भक्तीचा मेळ बसत नाही. भक्तीची आई माहिती असावा लागेल. आणि तो पिंजरा रोज रोज पाहिजे रिकामा पिंजरा. आणि एक दिवस पारधी आला. पारधी आल्यानंतर त्या पारधीच्या पिंजऱ्यामध्ये दोन पोपट होते. त्या पारध्याला विचारलं, त्या पोपटाची किंमत काय? तर ते म्हटला, एक घेतला तरी 10 रुपये, दोन घेतले तरी 10च रुपये. ती म्हणली, मला दोन लागत नाही, एकच लागतोय. आणि ते पोपट त्यांनी जो घेतला आणि पिंजऱ्यामध्ये ठेवला, ती नेमकीच मादी होती. त्या दोन उभयतांची ताटातूट केली. ही रोज केस विंचरायला यायची आणि ती मादी रोज हिला शाप द्यायची, मला जेवढे दिवस तू माझ्या पतीपासून वेगळं केलेला तेवढे दिवस तुला सुद्धा वेगळं राहावं लागेल. 6 महिने अशोकवनामध्ये राहिली. आणि रावणाने म्हणले, 80,000 बायका असताना रावणाने सीता पळून नेली. त्याच्या गुरुनं त्याला सांगितलं होतं रावणाला, शुक्राचार्यांनी म्हणले, जर तुझ्या कुळाचा तुला उद्धार करायचा असेल ना तर ती रामाची सीता पळव. म्हणजे राक्षसाने नुसती भक्ती पळवली, सीता नाही बरं का, राक्षसाने नुसती भक्ती पळवली तरी देवाला त्याच्यापर्यंत जावं लागलं. तो नाही देवाकडे आला. कोण? राक्षस देवाकडे कधी जाणारच नाही. का जातील? जाणारच नाही. पण राक्षसाकडे देवाला यावं लागतंय. कशामुळं? देवाची असणारी भक्ती पळवली. आणि त्यांनी सांगितलं होतं, तू फक्त सीतेला पळव का तुझ्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. बिभीषणाला ही गोष्ट माहित होती. रावणाच्या पार्टीतला माणूस पण पार्टी फोडली, पक्ष फोडला. पक्ष फोडल्यानंतर तो त्या पक्षात सामील झाला, या पक्षातून त्या पक्षात गेला. आणि त्या पक्षात गेल्यानंतर सगळ्या खानाखुणा त्या पक्षातल्या लोकांना सांगितल्या. नाही तर रावण मरतोय काय? नाही नाही नाही, रावण सहजासहजी मेला नसता जर बिभीषण जर रामाला साह्य झाला नसता. पण रामाला साह्य झाला बिभीषण, पण तरी बिभीषणाला देव कळाला का? कळाला?
नाही कळाला. म्हणशी विभीषण शहाणा, परी तो महामूर्ख जाणा. देवाशी भेटला परी देवची नाही, देव नाही होता आलं. आणि आम्हाला देव व्हायचंय. देव होण्यासाठी काय करावं लागेल? तुझं व्हावा हे देव. अरे राजा, तुला देव व्हायचंय ना, मग त्याच्यासाठी प्रक्रिया आहे. काय प्रक्रिया आहे? तुकोबाराय म्हणतात, मस्तक ठेंगणा करी संतांच्या, संतांच्या चरणावर आपल्याला मस्तक ठेंगणं करावं लागेल. मस्तक ठेंगणं करणं म्हणजे नक्की काय? तर नम्र झाला भूता तेणे कोंडिले. हो. दोन प्रमाण आहे तुकोबारायांची. अहंकारे नाडिले, तुका म्हणे वाया गेले. आणि अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. आणि तो अहंकार आमचा जात नाही आणि म्हणून आम्हाला जन्म मरणाच्या खाणीमध्ये परत पडावं लागतंय. ज्ञानोबाराय 9व्या अध्यायामध्ये सांगतात, अहं ममतेचे लवड सवडी, माते न पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाचे दुथडती ढवळती ठेली. जन्म मरणाला कारण आहे अहम ममता. अहम ममता म्हणजे देह मी. आणि हे अज्ञान, हे अज्ञान जर घालवायचं असेल तर कारण देह मारावा लागतो. सूक्ष्म देह, सूक्ष्म देह म्हणजे नक्की काय? तर सूक्ष्म देह म्हणजे येणं आणि जाणं. येणं आणि जाणं जे चालू ठेवतो त्याला सूक्ष्म देह म्हणतात. आणि स्थूल देह हा पंचतत्वापासून तयार झालेला आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वापासून तयार झाला. आणि त्याच्यामध्ये या तिघांची पावर, त्याला अष्टधा प्रकृती असं म्हणतात. तीन गुण, तीन गुणांची पावर त्याच्यामध्ये जोडली गेली. त्या तीन गुणांचा नाश व्हावा लागतो. माऊली ज्ञानोबा हरिपाठामध्ये सांगतात, म्हणजे त्रिगुणाचा नाश व्हावा लागेल. तुम्हाला ती पंचतत्व कळणारच नाही. पंचतत्वामध्ये तसं तुम्हाला विलीन होताच येणार नाही. यांना पहिलं संपवावं लागल. रात्री जसं सांगितलं तुम्हाला, माया संपवावी लागेल, तेव्हा भक्ती आपल्याकडे येते. तशी भक्ती आपल्याकडे येणार नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही लय भक्ती करतोय. तुमची भक्ती देवाला आवडती का ना आवडती ती तपासून पहा. आणि ती तपासण्याची बी प्रक्रिया आहे. आपण केलेल्या भक्तीचा आपल्याला अनुभव येतो आणि तो अनुभव जर आपल्याला येत नसेल, समजून जायचं कुठंतरी प्रक्रिया चुकते. अनुष्ठान आणि अनुसंधानाची प्रक्रिया जर चालू असेल आणि अधिष्ठान विसरलं असेल तर मेळ बसणार नाही माय बाप्पा हो. अधिष्ठानासह अनुष्ठान आणि मग अनुसंधान. मग अधिष्ठान पाहिलं आणि अधिष्ठानाला दृष्टी भिडवली आणि दृष्टी भिडवल्यानंतर मग तो माशाचा डोळा खाली पाण्यात पाहून वर माशाचा डोळा फोडला. याला तर अनुसंधान म्हणतात. आम्हाला बी खाली पाहायचंय आणि वर साक्षात्कार झाला पाहिजे. कुठं साक्षात्कार होतो? आम्हाला नऊ दरवाजे माहिती आहेत फक्त.
दहावा दरवाजा माहिती नाही. नऊ दरवाजा माहिती आहेत ना आपल्याला सगळ्यांना? सगळी ज्ञानी माणसं आहेत तिथं. नऊ दरवाजे सगळ्यांना माहिती आहेत, पण दहावा दरवाजा सद्गुरु कृपेशिवाय उघडला जात नाही. कारण माता माऊल्यांनी तेल घालू घालू थापटून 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 त्याला बुजून टाकला. पण त्याच्यामध्ये आम्हाला जर दर्शन व्हावं असं वाटत असेल तर ती प्रक्रिया संतांनी सांगितलेली आहे. दशव्या द्वारामध्ये मायबापा आपल्याला दर्शन होतं, त्रिकुटामध्ये आपल्याला साक्षात्कार होतो आणि त्या त्रिकुटामधून आपल्याला जर ब्रह्मरंध्र, त्याला दशव्या दरवाजाला ब्रह्मरंध्र असं म्हटलेलं आहे, त्या ब्रह्मरंध्रामध्ये आपल्याला जर साक्षात्कार ज्या दिवशी होतो त्या दिवशी तुकोबारायांना बाबाजी चैतन्यांच्या कृपेने ते म्हणले, मला साक्षात्कार झाला म्हणजे मरण माझे मरून गेले, मज केले अमर, किंबहुना अमर हा अमर हा, खरे का खोटे शोधून पहा. आपण अमर आहोत या भूमिकेवर ज्या वेळेला तू जीव त्या ठिकाणी स्थिर होतो, आणि यालाच तर स्थित प्रज्ञेची लक्षणं सांगितली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये. कारण स्थित प्रज्ञेची जी लक्षणं आहेत, कारण तिथं आम्हाला ती अवस्था ती स्थिर होता येत नाही. स्थिर होण्यासाठी शम आणि दम ह्या दोन कळा आहेत, दोन प्रक्रिया आहेत. आणि त्या दोन प्रक्रियांमधून ज्या वेळेला शमही संपतो आणि दमही संपतो आणि तो त्या ठिकाणी स्थिर होतो, आणि स्थिर झाल्यानंतर त्याची स्थिती आहे ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. ब्रह्मानंदामध्ये ज्या वेळेला ब्रह्मानंद स्वरूप होतो, ब्रह्मानंद स्वरूप झाल्यानंतर मग त्याला त्या ठिकाणी साक्षात्कार होतो आणि मग तो म्हणू लागतो, जगाला ओरडून सांगतो, ते तत् मसी तत् मसी मी आहे, म्हणजे ते ब्रह्म मी आहे, याची अनुभूती आपल्याला येते. माय बाप्पा, मग जन्म आणि मरण जे आहे ते जन्म मरण आपलं संपून जाते. आम्हाला जन्म मरण संपवण्यासाठी ही मनुष्य योनी आहे. आणि ते जर संपवायचं असेल तर त्याच्यासाठी सांगितलेली प्रक्रिया ज्ञानोबारायांनी, ते म्हणतात आणि मरणी जयाजी आठवे, म्हणजे अंतकाळाच्या वेळेला तुला ज्याचं स्मरण होईल राजाओ, कारण याच्यासाठीच आहे हा मनुष्य जन्म. येणेची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना चिरा पडे एरधार, एरधाराची चिरा पडते, जन्म मरण संपून जातं. पण मरण कसं आलं पाहिजे तेही ज्ञानोबारायांनी सांगितलं. ज्ञानोबाराय म्हणतात असं मरण यावं कसं, का झाकलिया घटीचा दिवा, नेणिजे काय झाले केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी. अशा रीतीनं जर त्यांनी देह ठेवला ना, आम्ही घमेल्याखाली दिवा लावून ठेवला, घमेल्याच्या खाली दिवा लावून ठेवला. तो दिवा कधी मालवला हा त्याला कळाला? कळाला का यजमानाला? ज्या यजमानाने किंवा ज्या माईनं तो दिवा त्याच्या खाली झाकून ठेवला. आम्ही बी संध्याकाळी अंत्ययात्रा झाली का घरी आलो का मग त्याच्या खाली ते पीठ ठेवतो आणि त्याच्यावरून झाकण टाकतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उचकून बघायचं, मग त्याच्यावर अशी सापासारखी टुळी आहेत का, मग त्याच्या वेडकाने उड्या मारलेल्या आहेत का, नाही का, मग कुत्र्याचे पाय उठलेले आहेत का, मांजराचे पाय उठलेले आहेत का. अरे अवलादीनो, आम्ही देव आहेत आणि आम्हाला परत अशी वासना निर्माण होई का कुत्रे जन्माच्या मांजराच्या जन्माला जायची? हा हा परमार्थ आहे का? परमार्थ नीट समजून घ्या माय बाप्पा हो. अरे आपल्याला मरण आपल्या डोळ्यांनी पाहायला शिकायचे रोज, याला परमार्थ म्हणतात. आपलं मरण आपल्या डोळ्यांनी आपल्याला पाहता आलं पाहिजे नित्याने. आणि जोपर्यंत आपलं मरण आपल्या डोळ्यांनी आपल्याला पाहायला शिकत नाही ना आपण, तोपर्यंत समजून जायचं ती आसक्ती संपलेली नाही. ती आसक्ती संपण्यासाठी.